आज या ठिकाणी निसर्गरम्य सुंदर अशा या आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील मौजे घाटिवळे कामेरकरवाडी तरुण वैश्य संघ मुंबई यांच्या वतीने सार्वजनिक श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आज या ठिकाणी हा पारंपरिक डबलवारी भजनाचा सामना आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने आम्हा दोन्ही बुवांना मी स्वतः श्री संतोष कृष्णा शिरसेकर आणि आमचे ज्येष्ठ गुरुसमान असलेले सन्माननीय व भगवानजी लोकरे साहेब, आम्हा दोघांनाही डबलवारी भजनाच्या माध्यमातून श्री सत्यनारायणाची सेवा करण्याची सुवर्ण संधी येथील आयोजकांनी प्राप्त करून दिली. त्याबद्दल मी आमच्या श्रीराम प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने येथील आयोजकांचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा अत्यंत आभारी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या गावचे प्रतिष्ठित बुवा सन्माननीय सुकांतजी कामेरकर, सन्माननीय नामदेवजी कामेरकर, सन्माननीय निलेशजी कामेरकर, त्याचप्रमाणे देवळेगावचे सन्माननीय वसंत लाड, राजू वळामे, त्याचप्रमाणे आमचे अल्पेश व विनायक पंडित दोघे बंधू, सन्माननीय गजानन घेवडे बुवा, सन्माननीय गौरव पांचाळ बुवा, सन्माननीय प्रमोद शिंदे बुवा, त्याचप्रमाणे पखवाजवादक सन्माननीय सचिनजी कामेरकर, सन्माननीय रवींद्रजी कामेरकर, आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी भगवंताची सेवा करण्याला मिळते, हेच आमचं मोठं भाग्य आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर आमचे ज्येष्ठ गुरुतुल्य असलेले सन्माननीय लोकरे बुवा यांच्याबरोबर कार्यक्रम करताना अतिशय आनंद होतो. खरोखरच आजपर्यंत खूप वेळा मला लोकरे बुवांनी सांभाळून घेतलंय, आजही घेतील अशी अपेक्षा करतो. पण आजची डबल बारी आहे नाही का, डबल बारी भजनाच्या माध्यमातून थोडं इकडे 19-20 तर होणारच, काही असलं तरी आम्ही बुवांच्या पायाला हात लावून बुवांच्या चरणाशी लीन होऊनच शेवटी भजनाच्या बारीला कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज या ठिकाणी या संगमेश्वर तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आज आपण भजनाचा कार्यक्रम करतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय, तुमच्यापर्यंत आलोय. सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी कलाकार या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने पुनश्च एकदा मंडळाचे आभार मानून या ठिकाणी भजन सेवेला डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello hello.
आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे साऊंड सिस्टीमवाले सन्माननीय स्वामी समर्थ साऊंड सिस्टीम यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे, कारण ते खुश झाले तर आमचा आवाज तुमच्यापर्यंत सरळ पोहोचेल, नाही का? रे री आ रे आ आ कर्पूरगौरं करुणावतारं.
कर्पूरगौरं करुणावतारं.
कर्पूरगौरं करुणावतारं.
कर्पूरगौरं करुणावतारं.
संसारसारं भुजगेन्द्रहारं.
संसारसारं भुजगेन्द्रहारं.
संसारसारं भुजगेन्द्रहारं.
संसारसारं भुजगेन्द्रहारं.
सदा वसन्तं हृदयारविन्दे.
सदा वसन्तं हृदयारविन्दे.
सदा वसन्तं हृदयारविन्दे.
सदा वसन्तं हृदयारविन्दे.
भवं भवानी सहितं नमामि.
भवं भवानी सहितं नमामि.
भवं भवानी सहितं नमामि.
भवं भवानी सहितं नमामि.
पुंडलीक वरदा श्री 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 ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री प्रभु रामचंद्र श्री वेताळ स्वामी समर्थ गुरु दत्तात्रय श्री देव रामेश्वर श्री देव कुणकेश्वर श्री सत्यनारायण बजरंग हरी. कात्रा देवी माते तुझा कैलासवासी कृष्णा शिरसेकर सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी परशुराम सुतार.
हॅलो.
करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. तुम्ही हासत नाचत या अंगणा, तुम्ही हासत नाचत या अंगणा, करीतो वंदना, गजानना करीतो वंदना, गजानना करीतो वंदना. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. ग म प म ग म प नि ध प म प ग म प नि ध नि ध प म प ग म प नि सा ग ग रे स नि ध प नि ध नि ध प म प ग म प नि सा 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 नि ध प म प ग म प नि सा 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 नि ध प म प ग म प नि सा सा. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. ग म प म ग म प नि ध प म प ग म प नि ध नि ध प म प ग म प नि सा ग ग रे स नि ध प नि ध नि ध प म प ग म प नि सा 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 नि ध प म प ग म प नि सा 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 नि ध प म प ग म प नि सा सा.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. ग म ग म ग रे सा रे स ग म प ग म प नि ध प म प ग म प नि सा प नि सा ग रे सा नि ध प नि सा नि ध प म प ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. ग म ग म ग रे सा रे स ग म प ग म प नि ध प म प ग म प नि सा प नि सा ग रे सा नि ध प नि सा नि ध प म प ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. नि सा ग रे सा.
सा ध नि सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा नि सा ग प म ग म प नि सा नि ध प म प ग प म नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा सा. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. सा नि ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा ग म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा सा.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राजा. प म प ग म ग म प नि ध प ध म प ग ग म ग रे सा ग नि सा ग म. राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मधुसूदन मुरलीधर मोहन कुंज बिहारी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी
राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मधुसूदन मुरलीधर मोहन हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
ऋण ऋण वाजती पैंजण, ऋण वाजती पैंजण.
ऋण वाजती पैंजण, ऋण वाजती पैंजण.
ऋण झुण वाजती पैंजण, ऋण झुण
वाजती पैंजण, ऋण वाजती पैंजण.
नाचे गिरिधारी हरी, नाचे गिरिधारी हरी.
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 हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मधुसूदन मुरलीधर मोहन
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय.
राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी, हरी सावळे राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मधुसूदन मुरलीधर मोहन कुंज बिहारी. हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.